आज मी तुम्हाला दह्यामध्ये मिरच्या कशा शिजवायच्या ते दाखवणार आहे. इथे मी ही काकडी मिरची घेतली आहे. ही मिरची तिखट नसते, स्वच्छ धुवून घेतली आहे. तीळ भाजून घेतले आहे. हे बघा, असे खमंग भाजून घेतले आहे. शेंगदाणे भाजून घेतले आहे. दही घेतलं, दही अर्धी वाटीच घेतलेलं आहे. धना पावडर, हळद पावडर, चवीनुसार नमक, ही लसणाची पेस्ट बनवून घेतली आहे. ह्या दहीमध्ये हळद पावडर घालते, धना पावडर घालते. ह्याला मी मिक्स करून घेते. आता हे 5 मिनिट साईडला ठेवून देऊ. मी इथे ही मिरची छोटी छोटी कट करून घेते. हे बघा किती छोटी छोटी केलेली आहे. आपल्याला ह्या पूर्ण मिरच्या अशाच कट करून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी ही पूर्ण मिरची अशी छोटी छोटी कट करून घेतली आहे. मी हे तीळ आणि शेंगदाणे मिक्सरला काढून घेते. एकदम बारीक काढून घ्यायचे, ह्यामध्ये पाणी घालायचं नाही. हे बघा, मी काहीच पाणी घातलेलं नाही. हे शेंगदाणे पण आपल्याला असेच बारीक काढून घ्यायचे आहे.
हे बघा, इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे. ह्यामध्ये मी घालते तेल. ह्यामध्ये घालते लसणची पेस्ट. हे बघा, आपला लसूण ब्राऊन झालेला आहे. ह्यामध्ये मी घालते मिरची. मिरची पण आपण 2 मिनिट तेलात फ्राय करून घेऊ. हे बघा, आपली मिरची फ्राय झालेली आहे. ह्यामध्ये घालते मी हे दही. ह्यामध्ये घालते पाणी. ह्यामध्ये घालते शेंगदाण्याचा कूट, तिळाचा कूट, चवीनुसार नमक. आता आपण ह्याला 4-5 मिनिट शिजवून घेऊ. 1 मिनिट मी गॅस कमीवर ठेवते.
हे बघा, आपल्या मिरच्या शिजलेल्या आहे. मी आता गॅस बंद करते. ह्या मिरच्या अतिशय चविष्ट लागतात खायला आणि 4-5 दिवस अशाच ठेवल्या तरी ह्या खराब होत नाहीत. तुम्ही पण एकदा करून बघा, कशा झाल्या तेही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर ह्या मिरच्या आवडली असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुम्ही पण एकदा नक्कीच करून बघा.